अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रशासनाला सतर्कतेचे निर्देश. हवामान खाते, आपत्ती व्यवस्थापन कक्षाकडून परिस्थितीची वेळोवेळी माहिती घेऊन त्यानुसार नियोजन. दुर्घटनेच्या संभाव्य क्षेत्राचे सर्वेक्षण करून त्याबाबत नागरिकांना सतर्क करा. N D R F, S D R F यांना सज्ज ठेवा. बंधारे, तलाव यांच्या पाणी पातळीवर लक्ष ठेवून पुराचा धोका निर्माण होऊ नये यासाठी नियंत्रित पाण्याचा विसर्ग करण्याची यंत्रणा सज्ज ठेवा. पूरपरिस्थिती निर्माण झाल्यास त्या क्षेत्रात वाहतूक बंद करून ती पर्यायी मार्गावर वळवावी. हवामान खात्याशी समन्वय ठेवून त्यांच्याकडून देण्यात येणारे विविध अलर्ट्स, माहिती या संदर्भात नागरिकांना जलद गतीने अवगत करावे. पूरग्रस्त क्षेत्रात अन्नधान्य, औषधे आणि सहाय्यकारी साहित्य उपलब्ध करून ठेवावे. पर्यायी निवासस्थाने, सुरक्षित स्थलांतरासाठी ठिकाणी उपलब्ध करून ठेवा. पूरपरिस्थिती निर्माण झाल्यास जनावरांच्या स्थलांतराची व्यवस्था तयार ठेवा. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन, पोलीस, राज्य आपत्ती प्रतिसाद दल आणि स्थानिक स्वराज्य संस्थांनी सतर्क राहावे. सर्वांनी दक्ष राहून नागरिकांना कोणत्याही प्रकारच्या अडचणी निर्माण होणार नाहीत याची दक्षता घ्यावी, असे आवाहन एकनाथ शिंदे यांनी केले आहे.